मालपूर इथं भारतीय किसान संघाची पत्रकार परिषद घेऊन धुळे जिल्हा बैठक संपन्न. धुळे विभाग सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं भारतीय किसान संघाची बैठक संघाचे अखिल भारतीय मंत्री माननीय बाबूभाई पटेल हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच प्रांतमंत्री सुभाष महाजन, जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश पाटोळे, जिल्हा मंत्री दत्तू माळी, जिल्हा सदस्य उत्तम तावडे, संगीता जाधव, शिवप्रसाद शेवाळे, तालुका अध्यक्ष रणवीर पाटील, उपाध्यक्ष भोजू सिंग गिरासे, तालुका मंत्री संजय बागुल, सहमंत्री हरपाल गिरासे, गोटू गिरासे, समाजीराव बागल आणि शिरपूर, धुळे, शिंदखेडा, साक्री तालुक्यातील किसान संघाचे सदस्य उपस्थित होते. दोन सत्रात संघाची बैठक घेण्यात आली. अध्यक्षीय भाषणात बाबूभाई पटेल भारतीय किसान संघ कार्यक्रम हा त्रिसूत्री आहे. संघटनात्मक कार्य, रचनात्मक कार्य, आंदोलनात्मक कार्य अशा त्रिसूत्रांनी कार्यक्रम केला जातो. शिवप्रसाद शेवाळे यांनी सूत्रसंचालन केले तर सुरेश पाटोळे यांनी आभार प्रदर्शन केले व पसायदान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
वर आपण जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते समस्या आहेत, आपण सोडवू शकतो. आणि फक्त शेतकऱ्यांच्या समस्या सोडत असताना फक्त तेवढेच प्रश्न हातात घ्यायचे आणि संघटन चालवायचं असं नाही, तर शेतकऱ्यांना त्यांना प्रबोधन करून त्यांचे मेळावे वेळच्या वेळी मेळो वेगवेगळ्या मेळाव्यातून त्यांचं प्रबोधन करायचं, आपलं उत्पादन कसं वाढू शकतं, वेगवेगळं तंत्रज्ञान त्यांना सांगायचं. यासाठी आम्ही गावोगावी आमच्या ग्रामसमित्या असतात, त्या ग्रामसमित्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं प्रबोधन आम्ही करत असतो. कापसाचं तंत्रज्ञान आहे, आमचे भारतीय किसान संघाचेच अखिल भारतीय कार्यकर्ते माननीय दादा लाड त्यांनी स्वतः हे कापसाचं तंत्रज्ञान शोधून काढलं आणि त्याला आता I C आरने मान्यता पण दिलेली आहे. त्या तंत्रज्ञानावर सुद्धा गेल्या पाच वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना जाऊन तिथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना गोळा करतो, त्यांना ते तंत्रज्ञान समजून सांगतो की त्यांचं कापसाचं उत्पादन वाढावं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची जागृती करणं आणि त्यांना सगळ्या प्रश्नांवर, म्हणजे फक्त उत्पादन वाढीचाच नाही तर पर्यावरणाचंही संरक्षण करणं हे आपलं काम आहे, हा भावसुद्धा आम्ही त्यांना सांगतो. आणि अशा पद्धतीने आपण म्हणजे शेती करत असताना आपण स्वतः आपल्या पायावर उभं राहायचं, स्वयं स्वयंपूर्ण व्हायचंच व्हायचं.
सुभाष जी और अपने मान्यवर जिला कोषाध्यक्ष आदरणीय पूर्व अध्यापक महोदय सुरेश जी पटोले जी, और अपने पूर्व जिन्होंने बहुत सेवाएं दी है आज तक किसानों के लिए, दो बार अपने जिला अध्यक्ष भी रहे ऐसे मान्यवर सयाजीराव जी और आप सभी जिला मंत्री के सहित अन्य सभी तालुका से उपस्थित और जवाबदार प्रतिनिधि बंधु, आप सबको सादर नमस्कार, अभिवादन। तो इस भारतीय किसान संघ की इस प्रकार की बैठक में मेरा जिस प्रकार से बताया गया ऐसा प्रवास महाराष्ट्र का कल से शुरू हुआ है। कल नंदुरबार जिले की बैठक हुई और आज अपनी धुले जिले की बैठक होने जा रही है। तो कुछ कुछ बातें करेंगे, माहिती लेंगे भी, थोड़ा बातचीत भी करेंगे। इस प्रकार से आज आप सबके बीच मिलना हुआ है। तो आप सब पहले भाई साहब ने बताया तो है ही, हम गुजराती है तो गुजराती ही जानते हैं, मराठी तो हम नहीं जानते हैं। थोड़े बहुत आप बातचीत चलती है तो सुन लेते हैं क्या कहना है, तात्पर्य क्या है। तो आप सभी, मैं हिंदी बोलूँगा तो समझ में तो आएगा शायद, वैसे लगत लगत साथ साथ मराठी हिंदी एक ही जैसा है, थोड़ा बहुत अंतर रहता है।
जी हाँ।
तो इसी प्रकार का थोड़ा बहुत आपको कष्ट रहेगा तो कोई बात इसमें।
तिरमल समाज फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने वधूवर सामूहिक विवाह समीक्षा बैठक संपन्न. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर आडगाळे. हॉटेल उत्सव सिटी प्राईड इथं तिरमल समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्यातर्फे सामूहिक विवाह सोहळा नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. त्यात महाराष्ट्र, मध्य प्रदेश व गुजरात या तीनही राज्यातून मोठ्या संख्येनं समाजबांधव उपस्थित होते. तिरमल समाज फाउंडेशन मार्फत सामूहिक विवाह सोहळ्यात एक रुपयात लग्न करण्याचा निर्धार केला. अध्यक्षा ताईसाहेब यांच्या आदेशानुसार एक जानेवारीपर्यंत आपण सर्व समाज बांधव वर वधू यांची नावं द्यायचे पदाधिकारी यांच्याकडे. तसेच आपल्या तिरमल समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. कार्यकारिणी अशा: अध्यक्षा प्रियंका रविराज तिरमले, उपाध्यक्ष साहेबराव निंबा तिरमले, रवींद्र उखडू तिरमले, सचिव मनोज राजेंद्र तिरमले, चिरंजीव किरण अजय तिरमले, सदस्य राजन युवराज तिरमले, समाधान उत्तम तिरमले, चेतन आधार तिरमले, हितेश अजय तिरमले, शुभम माधवराव तिरमले, ममता पराग तिरमले, प्रवक्ता भालचंद्र देवराम तिरमले, मांगीलाल रामसिंग तिरमले, कार्यकारिणी उद्योगपती मुंबई दादासाहेब युवराज जी तिरमले फुलमाळीवर तिरमल समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अध्यक्षा ताईसाहेब प्रियंका रविराज तिरमले फुलमाळी यांनी समाज बांधवांना संबोधित केले. शेकडो संख्येनं समाज बांधव उपस्थित होते.
का प्रत्येक खेड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तिरमल समाजाचे संबंध जुळत असतील, लग्न जुळत असतील, त्यांना विनंती करणं, त्यांना सांगणं, समजून देणं, पटवून देणं की तुमचं फक्त एक रुपयामध्ये शिरपूर या नगरीमध्ये तुमच्या मुलाचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी विवाह सोहळा करावा असं फक्त त्यांना समजून सांगा, पटवून द्या. पण तुला तरी करणंच पडी आणि नाही जर करत मग तुला विचार करले, अशी दादागिरी काही करू नका.
सामाजिक विवाह सोहळा लोकांना वाटतं का पैशांमुळे आपण तोलतोय, अशी असा भाग नाहीये. या कारणाने समाज एकत्र येतो. समाज एकत्र आल्यामुळे आपल्याला विचार, तुमचे काही विचार, आमचे काही विचार, काय अडचणी आहे, याने आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे तो खर्च वाचवा. आज एक रुपयात लग्न तुमच्यासाठी म्हणजे खूप खर्च वाचतोय तुमचा, ते तुम्ही त्यांच्या भविष्यासाठी कुठेही उपयोग करू शकता. आता दादा बोलले, मी आता या दोन तीन वर्षात बघताय डिवोर्सचे मॅटर खूप वाढताय. का वाढताय? जर मुलीची आई तिच्या संसारात भाग घेणार नाही तर संसार तुटणार नाही. सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे. हा, तुम्ही विचारा, पण ती मुलगी जेवते का झोपते काय करते तुम्हाला काही घेणं देणं नाही. तो सगळ्यात पहिला मुद्दा. आणि आता चाळीसगाव तालुक्यात पुरुषांनी ना दारू, जुगार, पत्ते खेळणं सोडा. आता तुम्हाला राग येईल माझा बोललेला, पण ही वास्तविकता आहे. याने तुमच्या मुलांचं भविष्य खराब होईल. आम्ही काय वर्षातून दोनदा येणार, तुमचं बघणार आणि चालले जाणार. तर ह्या गोष्टी सोडा. तिसरी गोष्ट, मालेगावचं मॅटर. तुमच्या मुलींकडे तुमचं लक्ष पाहिजे. मुलगी कॉलेजला जाते, शाळेत जाते, कुठे जाते, सगळीकडे लक्ष द्या. नाहीतर गेली मुलगी कॉलेजला की काय करते माहिती नाही. आणि नुसतं मुलं मुलं नका करू, मुली शिकवा, मुली घडवा, त्यांना त्यांच्या पायावर उभं करा. मी पण एका मुलीची आई आहे, पण मी माझ्या मुला आणि मुलीमध्ये कधीच भेदभाव करत नाही. त्यामुळे आपल्या तालुक्यातील चार मुली फॉलोअप घेतात का आम्हाला मिलिटरीमध्ये जायचंय, आम्हाला नेव्हीमध्ये जायचंय काही, पण आमची घरची परिस्थिती तशी नाहीये. ते पाहिजे ते प्रयत्न करा, आपण लेक्चर्स अटेंड करू, तुमचे ट्रेनिंग सेक्शन्स करू. आता महत्वाचा मुद्दा सामूहिक विवाह सोहळा. जर तुमच्याकडून क्राऊड आली, आपल्याकडे निदान दहा पंधरा तरी लग्न होत आहे, त्या तीन तालुक्यापेक्षा सगळीकडून, आता मराठवाड्यातून पण दोघं जण आता मिटिंगला आले नाही, पण ते बोलले ताई आम्ही नक्की येऊ. जर मराठवाड्याचे लोक इथे येऊ शकतात तर आपले लोक का नाही साथ देऊ शकत? हा.